नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आपण आजचा व्हिडिओ पाहणार आहोत गुरुवार हा दिवस कसा पाळावा आणि गुरुवार या दिवशी कोणत्या गोष्टी करू नयेत. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. गुरुवारी या गोष्टी करणे टाळा, अन्यथा अनेक समस्या येतील. गुरुवारी आपण काही गोष्टींची विशेष काळजी घेतली पाहिजे. या दिवशी काही गोष्टी अशा आहेत ज्या चुकूनही आपण करू नयेत. हिंदू धर्मामध्ये गुरुवार किंवा स्वामींचा गुरुवार हा भगवान विष्णूंचा दिवस मानला जातो. या दिवशी भगवान विष्णूची पूजा मोठ्या विधी आणि विधींनी केली जाते, कारण हिंदू मान्यतेनुसार भगवान विष्णू यांना जगाचे रक्षक मानले जाते. तर त्यांची भक्तिभावाने पूजा केली तर घरामध्ये असलेले सर्व वेदना आणि दुःखांपासून मुक्तता मिळते. असे मानले जाते की जर विष्णूची खऱ्या मनाने पूजा केली तर देवी लक्ष्मी देखील प्रसन्न होते आणि जेव्हा देवी लक्ष्मी प्रसन्न असते तेव्हा घराची आर्थिक स्थिती चांगली राहते. अशा परिस्थितीमध्ये आपण गुरुवारी काही गोष्टींची विशेष काळजी घेतली पाहिजे. गुरुवार या दिवशी काही गोष्टी अशा आहेत ज्या चुकूनही आपण करू नयेत. चला तर त्या गोष्टी कोणत्या आहेत ते आपण पाहूया. त्या गोष्टी खालीलप्रमाणे आहेत, त्या आपण गुरुवारी कधीही करू नयेत. पहिला आहे केळी खाणे टाळा. कसे आणि का हे आपण पाहणार आहोत. पुराणानुसार भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी केळीच्या पानावरती राहतात, त्यामुळे गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा करण्याची मान्यता आहे. अशा परिस्थितीत गुरुवार या दिवशी उपवास करत असो किंवा उपवास करत नसो, पण केळी खाणे मात्र टाळावे, कारण हिंदू धर्मात केळीच्या पानांचा वापर कोणत्याही शुभ कार्यासाठी केला जातो. या दिवशी भगवान विष्णूला केळी अर्पण करावीत आणि नंतर केळी दान सुद्धा करावीत. दुसरं पाहूया, गुरुवार या दिवशी खिचडी खाऊ नका. चला का हे आपण पाहूया. धार्मिक मान्यतेनुसार भगवान विष्णूंना पिवळा रंग खूप आवडतो. ते पिवळे कपडे घालतात, म्हणूनच त्यांचे दुसरे नाव पितांबरी आहे.
तथापि गुरुवारी मसूर आणि तांदळापासून बनवलेली खिचडी जी पिवळ्या रंगाची असते ती करणे किंवा खाणे टाळावे. हिंदू मान्यतेनुसार या दिवशी खिचडी खाल्ल्याने घरामध्ये गरिबी आणि आर्थिक संकट येऊ शकते, म्हणून गुरुवार या दिवशी खिचडी खाणे टाळावे. तिसरा आहे केस आणि दाढी कापणे टाळा. ज्योतिषशास्त्रानुसार गुरुवारी केस, दाढी आणि नखे कापणे टाळावे. जर असे केले नाही तर देवी लक्ष्मी कोपेल आणि गुरुग्रह प्रभावित होईल असे मानले जाते. त्यामुळे कामाच्या ठिकाणी समस्यांना तोंड देण्यासोबतच आर्थिक समस्यांनाही तोंड द्यावे लागते. याशिवाय गुरुवारी केस आणि दाढी कापणे बुद्धिमत्ता कमकुवत करते. यासोबतच या दिवशी कपडे आणि केसही धुवू नयेत. गुरुवार या दिवशी केस किंवा दाढी कापल्याने आपली बुद्धिमत्ता कमकुवत होऊ शकते. चौथा आहे गुरुवारी काय केले पाहिजे हे आपण सांगितलेले आहे. हिंदू मान्यतेनुसार घराच्या प्रगती आणि समृद्धीसाठी गुरुवारी सूर्योदयापूर्वी भगवान विष्णू समोर भक्तीने शुद्ध देशी तुपाचा दिवा लावावा. याशिवाय या दिवशी पिवळ्या वस्तू दान करण्याची आणि केळीच्या झाडाची पूजा करण्याचीही श्रद्धा आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण तीन गोष्टी पाहिल्या ज्या गुरुवारी करू नयेत आणि एक गोष्टी पाहिली जी गुरुवारी अवश्य करावी. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हो, ज्यांनी कोणी चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन माहितीचे व्हिडिओ मी आपल्यापर्यंत घेऊन येणार आहे. त्यामुळे मी दिलेला व्हिडिओ सर्वात आधी आपल्यापर्यंत पोचावा, सर्वात आधी आपल्याला मिळावा, त्यामुळे चॅनेलला सबस्क्राईब करा आणि या माहितीचा उपयोग करून घ्या. चला तर लवकरच भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.